नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्यामध्ये गूळ घालून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर याचं काय बनवलंय ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ बनवताना मीठ घातलं ना की त्याची चव आणखीनच वाढते. त्यानंतर कडकडीत असं चमचाभर तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे मोहन गरम आहे, त्यासाठी आपण व्यवस्थित चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊया. तर ही रेसिपी बनवण्याकरता आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊन मग वापरू शकता. आता पहा, हे व्यवस्थित असं थंड झालं की हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मोहन सर्व रव्यामध्ये छान असं मिक्स होईल. तर मोहन घातल्यामुळे काय होतं, आपला जो पदार्थ आहे तो छान असा कुरकुरीत होतो, सोबतच अजिबातच जास्त तेल वगैरे पित नाही. त्यानंतर पहा, इथे ना मी गूळ आहे तो विरघळून घेतलेला आहे. म्हणजे अर्धी वाटी गूळ मी अर्धी वाटी पाण्यामध्ये व्यवस्थित असा विरघळून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे, कारण गुळामध्ये कधी कधी ना कचरा वगैरे असतो, त्यामुळे ते पाणी गाळून घ्यायचं. हे गुळाचं पाणी रव्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा जसजसं हे पाणी अब्झॉर्ब करेल तसतसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा रवा छान असा मळून घ्यायचा आहे. तर याचा आपल्याला छान अशी कणिक मळून घ्यायची आहे, पहा या स्वरूपाची. तर हे जे पीठ आपण मळतोय ते जास्त घट्टही नाही किंवा जास्त आपल्याला पातळ पण नाही मळायचं. बघा, साधारणतः मीडियम अशा स्वरूपाचं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून अर्धा तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपला हा जो रवा आहे तो छान व्यवस्थित असा भिजेल. अर्ध्या तासानंतर पहा, यावरचं झाकण काढून पाहिलं, बघू शकता आपलं हा जो रवा होता तो छान असा भिजलेला आहे. याची छान अशी कणिक इथे तयार झालेली आहे. पुन्हा एकदा एखाद मिनिटभर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून घेऊया आणि छान असं मळून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला याचे ना छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याचे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे. साधारणतः पहा, इथे मी पेढ्याच्या आकाराचे हे गोळे बनवून घेते. तर चला याच पद्धतीने आपण संपूर्ण या पिठाचे गोळे बनवून घेऊयात.
तर इथे आपण याचे संपूर्ण असे गोळे बनवून घेतलेले आहेत. चला आता याचे काय बनवायचे त्याकडे वळूयात. तर इथे बघा पोळपाट बेलन घेतलेलं आहे. आता लाटण्याला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचे आणि पोळपाटाला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याची एक गोळी घ्यायची आहे आणि ती लाटून घ्यायची आहे. तर लाटण्यासाठी पहा इथे आपण थोडासा तेलाचा वापर केलेला आहे, पिठाचा वापर केलेला नाही. तर छान पातळसर असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आता आपण बनवतोय नवरात्र विशेष कडाकणी. तर प्रत्येक भागामध्ये नवरात्रीमध्ये कडाकणी आवर्जून बनवली जाते. तर आज आपण रवा आणि गूळ वापरून छान कुरकुरीत अशी कडाकणी बनवून घेतोय. पहा अगदी पातळ अशी आपल्याला ही कडाकणी लाटून घ्यायची आहे. शक्य तितकी पातळ लाटून घ्यायची आहे, अगदी पेपरासारखी. तर जर तुमचं पीठ छान असं भिजलं ना तर कडाकणीसुद्धा छान अशा लाटल्या जातात, अजिबात जरासुद्धा चिटकत नाही. पहा या ठिकाणी मी अगदी पातळसर अशी कडाकणी लाटून घेतलेली आहे. आता याचा आकार वाकडा तिकडा आला तरीसुद्धा चालणार आहे, कारण आपल्याकडे बघा अशा पद्धतीचं एखादं कोरीव भांडं असतं, त्याने याला छान गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि पहा मस्त अशी इथे आपली गोल गरगरीत अशी कडाकणी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी ट्रान्सपरंट छान पेपरासारखी पातळ अशी ही कडाकणी बनवून घ्यायची. चला याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन काही कडाकणी बनवण्याच्या पद्धती दाखवते, कडाकणी लाटण्याच्या पद्धती दाखवते. तर इथे तुम्ही हाताने सुद्धा प्लेन अगदी गोल अशी गरगरीत कडाकणी लाटू शकता. ती सुद्धा अगदी सहजच अशी लाटली जाते. ज्यांना जमत नाही त्यांनी भांड्याचा वापर करून गोल असा आकार देऊन घेऊ शकता. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या चॅनलवर प्रथमच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पहा इथे मी प्लेन अशी एक गोल कडाकणीसुद्धा लाटून घेतली. यानंतर आणखीन एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. पहा गोल अशी आपल्याला कडाकणी लाटून घ्यायची आहे. तर पहा अगदी पातळसर अशी ती आपली कडाकणी लाटून झाली की काय करायचं, याच्या ज्या कडा असतात ना त्या अशा चिमटीमध्ये पकडून घ्यायच्या आहेत आणि याला असं चिमटीने छान कान बनवून घ्यायचे आहेत. तर ही कडाकणीची ना पारंपरिक पद्धत आहे. आमची आजी अशा पद्धतीच्या कडाकण्या बनवायची. या कडाकण्या दिसायलाही सुंदर दिसतात. पहा फक्त चिमटीच्या आकाराने याला चिमटे काढून असे छान कान बनवून घ्यायचे आहेत. काही ठिकाणी बघा मध्यभागी होल देखील पाडले जातात, पाहू शकता. तर ही पारंपरिक कडाकणीसुद्धा आपण इथे बनवलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व कडाकण्या आहेत ना त्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे कडाकण्या बनवून घेतल्यानंतर आपण तळून घेऊया. तेल व्यवस्थित असं गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. या तेलामध्ये कडाकणी सोडून मध्यम फ्लेमवरती छान अगदी बदामी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. कडाकणी आपल्याला जास्तसुद्धा तळायची नाही, अगदी छान सोनेरी बदामी कलर आला की लगेचच तेलामधून काढून घ्यायचे आहे.
पहा, याला छान बदामी रंग आलेला आहे. लगेचच आपण ही तेलामधून काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व कडाकणी आपण तळून घेऊया. तर मंडळी, तुमच्याकडे कितव्या माळेला कडाकणी बनवल्या जातात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच कडाकणीला तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर पहा, अशा पद्धतीने तुम्ही कडाकण्या बनवाल ना, 100% कुरकुरीतच होणार, अजिबात तेलकट वगैरे होणार नाही. मी सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून या पद्धतीने तुम्ही कडाकण्या बनवाल ना, 100% कुरकुरीतच होणार, अजिबातसुद्धा कडाकणी तेलकट वगैरे होणार नाही. सर्व प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यानुसार एकदा ही कडाकणी नक्की बनवून बघा. एक वाटी रव्यामध्ये भरपूर कडाकण्या तयार होतात. तर चला, याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व कडाकणी आहेत ना त्या तळून घेऊयात. तर ही तेलामध्ये टाकलेली कडाकणी तुम्ही पाहू शकता, प्लेन कडाकणी लाटलेली आहे आणि त्यामध्ये काट्या चमच्याच्या मदतीने असे होल मी पाडलेले आहेत, म्हणजे डिझाईन बनवून घेतलेले आहे. तर या पद्धतीच्या सुद्धा तुम्ही कडाकणी बनवू शकता, अगदी कुरकुरीत अशा होतात. जर तुम्ही पहिल्यांदा जरी कडाकणी बनवत असाल ना, या पद्धतीने नक्कीच बनवून बघा, अजिबात कडाकणी फसणार नाही. चला मस्त अशा आता आपण या सर्व कडाकणी तळून घेऊया. तर पहा, या ठिकाणी आपल्या सर्व कडाकणी तळून झालेल्या आहेत. पाहू शकता, कडाकणीला रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. दिसायलाही ह्या कडाकण्या छान दिसतात, अगदी कुरकुरीत अशा झालेल्या दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये मैदा, साखर किंवा इतर कोणतेही पीठ टाकलेलं नाही. फक्त रवा आणि गूळ वापरून अगदी पारंपरिक पद्धतीने पौष्टिक अशा कडाकण्या बनवलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अशा कडाकण्या एकदा नक्कीच बनवून बघा. चला आता मी यामधली तुम्हाला एक कडाकणी घेऊन दाखवते. पाहू शकता कडाकणी किती छान कुरकुरीत अशी झालेली आहे. हाताला चोळून दाखवते, पहा जरासुद्धा कडाकणी तेलकट वगैरे झालेली नाही. मी सांगितलेल्या टिप्स वापरा, कडाकणी जरासुद्धा तेल पिणार नाही, सोबतच छान कुरकुरीत अशी होईल. तर यामधली एक कडाकणी मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा कडाकणी किती छान कुरकुरीत अशी झालेली आहे, अगदी छान पेपरासारखी पातळ अशी झाली, सोबतच तितकीच कुरकुरीतही झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या चॅनलवर नवीन आला असेल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. रेसिपी कशी वाटली ते कळवताना कमेंटच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट्स नक्की द्या.
या अगोदरही मी कडाकणीच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या होत्या, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा. चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन छान छान भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.